नमस्कार, मी तुषार वैद्य, आपला विशेष भारी या चॅनलवर आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सन्माननीय मेहबूबजी शेख साहेब आज आपल्यासोबत आहेत. आपण बेधडकपणे मेहबूबभाईंशी आप चर्चा करणार आहोत. तरुणांच्या प्रत्येक प्रश्नावर आजपर्यंत मेहबूबभाईंनी प्रत्येक वेळेस आवाज उठवला. तरुण संघटनामध्ये काम करत असताना मेहबूबभाईंनी प्रत्येक जीवनावश्यक गोष्ट आणि तरुणांच्या गरजेच्या, मग बेरोजगारी असेल, महागाई असेल, अशा अनेक प्रश्नांना निर्भयपणे त्यांनी साथ घालून समस्त महाराष्ट्रामध्ये एक वेगळं असं वलय तयार केलं आणि तरुणांचा प्रश्न हा रस्त्यापर्यंत नव्हे तर दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम मेहबूबभाईंनी केलं. आज त्यांच्याशी आपण बेधडकपणे चर्चा करणार आहोत. भाई नमस्कार आपल्या सर्वांचा.
नमस्कार.
भाई, माझा एक सरळ प्रश्न तुम्हाला सुरुवात असेल की एकीकडे निष्ठेचा कल्लोळ होता तर एकीकडे पैशाचा आणि सत्तेचा कल्लोळ होता, परंतु त्या काळामध्ये तुम्ही तिकडे न जाता बरेच लोक सत्तेच्या के-, केंद्रस्थानी आकर्षित होतात, मात्र अशा काळामध्ये तुम्ही निष्ठेच्या आणि तत्वाच्या ठिकाणी राहिलात, यामागचं कारण काय?
असं आहे की राजकारण का करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर फक्त पैशासाठीच राजकारण करायचं तर अनेक वेगवेगळ्या मार्गाने पैसे मिळतात, त्यासाठी सत्ता आणि राजकारणच करायची काही गरज नाही. पण आपण जर एखादे तत्व एखाद्या व्यक्तीच्या विचारावर निष्ठा ठेवली तर त्या विचारासोबत आपण राहिलं पाहिजे. शेवटी पैसा हा काय कोण सोबत घेऊन जात नाही. पैसा माणूस मेल्यावर काय कोण, जेवढा मोठा सम्राट अकबर होता तो पण खाली हातानेच गेला. त्याच्यामुळं पैसा हा काय सर्वस्व आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही, किंवा सत्ता सर्वस्व आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. मुळात आपण ज्या विचारावर काम करतो त्या विचारावर काम करणं आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं स्वाभिमानानं शांत झोप लागली पाहिजे. आपल्याला आपला चेहरा आरशात बघायची लाज वाटली नाही पाहिजे. शेवटी सेल्फ रिस्पेक्ट नावाची एक गोष्ट असते, ती आत्मसन्मानानं आपल्याला जगता आलं पाहिजे. आणि आपण पैशासाठी जर इकडून तिकडं सत्तेसाठी कोलांट्या उड्या मारायला लागलो, रंग बदलायला लागलो, तर सरड्यात ना आपल्यात काय फरक आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं रोज विचारसरणी माणसाची बदलत नाही. जो विचार आपण घेऊन चालतो तो विचार शेवटपर्यंत त्याच विचारावर चाललं पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं शरद पवार साहेबांचा आपल्या देशात मध्ये महाराष्ट्राची ओळख जर कुणामुळं आज असेल तर ती आदरणीय शरद पवार साहेबांच्यामुळे. आज शरद पवार साहेब यांनी महाराष्ट्रात सगळ्या समाजासाठी काम केलं. असा कोणता समाज नाही ज्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी काम केलं नाही. आज मी ज्या मराठवाड्यातून येतो त्या मराठवाड्याच्या विद्यापीठाला ज्यावेळेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचा विषय ज्यावेळेला समोर आला त्यावेळेला काही पक्षांनी जातीय दंगली घडवल्या, काहींनी असे भडक वक्तव्य केले की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ. मग त्या काळात आदरणीय शरद पवार साहेबांनी भूमिका घेतली की ज्या महामानवाचं नी या देशाचं संविधान लिहिलं त्या महामानवाचं नाव मी जर मराठवाडा विद्यापीठाला देऊ शकत नसेल तर मला खुर्चीवर बसायचा नैतिक अधिकार नाही, सत्ता गेली तरी चालेल.
बरोबर.
एवढी टोकाची भूमिका कोण नेता आहे जो पंच्याण्णवला सत्ता गेली.
बरोबर.
आजही मराठवाड्यात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना त्या काळात जी वाढली ती मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या नंतरच वाढली, त्याच्या अगोदर नव्हती.
मराठवाड्यात. अगदी खरं आहे.
पण किंमत मोजून देखील आपल्याला एक विचारावर त्या ठिकाणी चालायचंय. सर्वसामान्य छोट्या घटकाला वाटलं पाहिजे की त्यांच्या मागं कुणीतरी उभा आहे.
त्या विद्यापीठाला जोडूनच एक विषय तुम्हाला आता मी विचारेल. नुकतंच तो आता दोन दिवसापासून फार चर्चेत आहे दादा भाई, की जसं पुरोगामी विचारसरणीची तुम्ही पगडी घेऊन आज समस्त देशामध्ये सर्व समाजाला न्याय द्यायचं काम पक्ष करतो, तर त्याच पुरोगामी विचारसरणीला आता थोडेसे लांछनास्पद असं मनुस्मृतीचं अभ्यासक्रम शालेय शिक्षणामध्ये आणण्याचा प्रयत्न चाललाय. दीपक केसरकरांनी तो घाट घातलाय आणि त्यालाच प्रतिउत्तर म्हणून नितेश राणे यांनी सांगितलं की हिंदू राष्ट्रासाठी हे गरजेचं आहे. तर ह्याकडेच भाई तुम्ही कसं बघता?
मुळात असं आहे की भारतीय जनता पार्टीचं एक ठरलेलं धोरण आहे. हे काय त्यांचं आजपासून नाही, तर देशाचं स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर, म्हणजे ही नथुराम गोडसेच्या विचाराला मानणारी ही पिलावळ आहे.
बरोबर.
आता नथुराम गोडसेंचा जय जयकार करणारी मंडळीला पण तिकीट देत आहे भारतीय जनता पार्टी. जे ज्यांनी नथुराम गोडसेंला त्या साध्वीनं नथुराम गोडसेला त्या ठिकाणी महापुरुष म्हणून संबोधतात, ज्या महात्मा गांधींच्या फोटोला आजही गोळ्या मारणारे लोक आहेत, त्यांना भाजपा त्यांचा जय जयकार करते. भारतीय जनता पार्टीला संविधान हे मान्यच नाही, भारतीय जनता पार्टीला मनुस्मृती मान्य, पण भारतीय जनता पार्टी ती आणू शकली नाही कारण सत्तेत ते कधी आले नाही. आता पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी ही दहा वर्ष सलग सत्तेत राहील आणि मेजॉरिटीने सत्ता भारतीय जनता पार्टीला या दहा वर्षात मिळाली. याच्या मागं स्वातंत्र्याच्या नंतर अगोदर स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला कधीच सत्ता ही मिळालेली नाही.
हे जर चारशे पार आले
नाही, तेच तेच सांगतो मी तुम्हाला, मी तेच तुम्हाला सांगतो. ते चारशे पारचा नारा दिला तर त्यांचे बारा तेरा उमेदवार असे होते या निवडणुकीतले की त्यांनी सांगितलं आम्ही चारशे पार आम्हाला याच्यासाठी पाहिजे की आम्हाला संविधान बदलायचं.
संविधान, अगदी बरोबर, मला तोच प्रश्न विचारायचा होता.
नाही, भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा काय आहे तर संविधान बदलायचा. बघा, भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्यांनी त्यावेळेला कर्नाटकच्या त्या मंत्र्याला थांबवलं नाही की चारशे पार आम्हाला संविधान बदलायचं नाही. ह्यांना मनुस्मृतीच आणायची आहे. ह्यांना संविधान हे कालही मान्य नव्हतं, आजही मान्य नाही, उद्याही त्यांना मान्य नसणार आहे. पण आपल्या कायद्यात तरतूद अशी आहे की लोकसभा आणि राज्यसभा या लोकसभेत ज्याचं सरकार येतं त्याला पुढच्या दहा वर्ष राज्यसभेत त्याचं बहुमत येऊ शकत नाही, असं संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलंय.
अगदी बाबासाहेब
आणि काही घटनेच्या बेसिक ढाचा काही असा आहे की तो लोकसभा आणि राज्यसभाच नाही तर तिथं मंजूर करून एकूण जे राज्य आहेत आपले त्याच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त राज्यातनं त्याला मान्यता मिळाली पाहिजे.
बाई
म्हणून हे लोक आज शांत आहेत, नसता ह्यांनी संविधान मागच बदललं असतं. आता दीपक केसरकर हो राणे हे बोलके भावलेत, ह्यांना ऑपरेट करणारी लोक ह्यांना मनुस्मृती आणायचीच आहे. आज ते शालेय शिक्षण अभ्यासक्रमात आणतील, उद्या चोवीसला ते सरकारमध्ये आले तर आणि हळूहळू काही राज्य त्यांना मिळाली तर ही लोक संविधान बाजूला करून मनुस्मृतीच आणायची ह्यांना, कारण ते जाहीर बोलतायत ना.
बरं बाई, ज्यावेळेस बघा शिवसेना फुटली त्यावेळेस त्यांनी सरळ आरोप अजितदादांवर केला होता. दीपक केसरकर असतील, शहाजी बापू पाटील असतील, यांनी सांगितलं होतं की आम्हाला निधी जो अजितदादा देत नाहीये, आज त्याच अजितदादांच्या मांडीला मांडी लावून ते बसलेत. या सगळ्या गोष्टीकडे जर हे राजकारण जर असंच भविष्यात चाललं तर एक चुकीचा पायंडा जर पडला तर आता हे मला असं वाटतं की संविधानाच्या काहीतरी बारकावे सोडून जर हे पक्ष फोडून जर लोकशाही जगणार असेल तर येत्या काळामध्ये लोकशाही जगवण्यासाठी तुम्ही तरुणांचे अध्यक्ष आहात, लोकशाही जगवण्यासाठी संवैधानिक पद्धतीमध्ये राहत असताना आपल्याला ह्या सगळ्यांकडे युवकांकडे चुकीचा नेरेटिव्ह न जाण्यासाठी तुमची काय भूमिका असेल?
असं आहे की आम्ही ह्या गोष्टी सगळ्या युवकांच्या लक्षात आणून दिल्या. आणि तुम्ही जे म्हणला की शिंदे गटाच्या लोकांनी अजितदादांच्यावर आरोप केले, मी एका वाक्यात सांगतो, हे सगळे जे गेलेत ना, ह्या गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा, हे सगळ्यांना माहिती आहे.
व्हॉट्सअप ऑनलाईन आलो.
आणि दुसरं, आता महाराष्ट्रातला आणि देशातला युवक खूप जागृत झालाय. तो कुणाच्या धमक्याला घाबरत नाही, तो कुणाच्या पैशाच्या आमिषाला बळी पडत नाही. आज तुम्ही बघा, आज पक्ष तुम्ही फोडले म्हणू नका, चोरलेत.
अच्छा
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष चोरलाय, शरद पवार साहेबांचा पक्ष चोरलाय, तरीही आज महाराष्ट्रात महायुतीला पळता भुई थोडी झाली. आज त्यांच्या लोकांना गावोगावात यायला बंदी केली मतदारांनी. हे सगळे सत्ता असून, ताकद असून, आणि महाराष्ट्रातला युवकाला हे चांगलं माहिती आहे, जेव्हा अन्याय अत्याचाराच्या विरोधात सळसळतं तरुणाचं रक्त, तेव्हाच दिल्लीचं सुरक्षित राहतं तख्त. आणि हे चार जूनला तुम्हाला दिसून येईल. आज देशातल्या युवकांनी ठरवलंय की या भारतीय जनता पार्टीला आता घरचा रस्ता दाखवायचा आहे, या भारतीय जनता पार्टीला आता सत्तेवर या देशातला युवक बसू देणार नाही. हे तुम्ही आज लिहून ठेवा आणि चार जूनला हेच होणार.
बाई, ज्या ज्या वेळेस केंद्रातले लोक महाराष्ट्रामध्ये येतात, मग ते स्वतः पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, इतर बरेच लोक असतील, ते प्रत्येक वेळेस आल्यानंतर पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यावर टीका करतात. आता यांनी तर मुळात टीका करण्याचा अधिकार मी एक सुजाण नाग तरुण म्हणून तुम्हाला एक विचारेल की टीका करतात हे, तर ह्या टीका करण्यामागच्या दोन गोष्टी मी तुम्हाला विचारेल फक्त. एक म्हणजे की जर तुम्ही पक्ष फोडल्यानंतर ह्या आज तुम्हाला टीका करण्याची वेळ त्या साहेबांवर येते आणि साहेबांवर मध्य मध्यंतरी त्यांनी एक चुकीचा अजून एक टीका केली त्यांच्या वयाच्या हिशोबाने. तर ह्या सगळ्यांकडे जेव्हा आता राजकारण त्यावेळेस आपलं निवडणुकीचं काम चालू होतं, परंतु ज्या ज्यावेळेस केंद्रातले लोक येतात त्यांना टीका करण्यासाठी पवार साहेब आणि उद्धव साहेबच का मिळतात आणि प्रत्येक वेळेस पवार साहेबांचं वय तिथे काढलं जातं, तर ह्याकडे तुम्ही कसं बघता?
असं आहे की शरद पवार साहेबांचं वय काढणाऱ्यांनी मोदीचं वय तपासलं पाहिजे. मोदींचं चौऱ्याहत्तर
त्यांच्या तर तो कायदा आहे पंच्याहत्तर नंतर राजकारणामधनं बाहेर, पण तो आता बदलला त्यांनी पुन्हा.
ते ते ठीक आहे, ते ते काही करू शकतात. मुळात असं आहे की शरद पवार साहेब ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि शरद पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय कुणाचीही बातमी होत नाही, त्याला कव्हरेज भेटत नाही. त्यामुळे शरद पवार साहेबांच्यावर सातत्यानं हल्ले केले जातात. शरद पवार साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. अगदी पार शेवटची स्टेज त्यांनी गाठली की शरद पवार साहेबाच्या घर फोडलं, शरद पवार साहेबाच्या घरात वाद लावला आणि घर फोडून घरात वाद लावून काही करून शरद पवार साहेबाला नामहरम करायचं हा जो काही प्रयत्न मोदी शहानी केला तर त्या प्रयत्नाला यश आलं नाही. कारण आज इंडिया नावाची जी आघाडी आहे ती आघाडी ज्या दोऱ्यामध्ये गुंफली गेली त्या प्रमुख दोऱ्याचं नाव शरद पवार आहे.
अच्छा,
म्हणजे सगळ्या देशातल्या विरोधी पक्षाशी सुसंवाद ठेवून त्या लोकांना चार जूनच्या नंतर एकत्र आणायचं काम, काँग्रेस सोबत बसवायचं काम जर कोण करू शकतात तर ते शरद पवार साहेब करू शकतात. म्हणून पवार साहेबाला बदनाम करायचं, त्यांना डॅमेज करायचं. पवार साहेबाला अनेक ऑफर भारतीय जनता पार्टीनं मागच्या काही वर्षात दिल्या. जे नरेंद्र मोदी जे नरेंद्र मोदी म्हणले की मी पवार साहेबांच्या बोटाला धरून राजकारणात आलो, ते माझे गुरु आहेत, मग ते नरेंद्र मोदी खरे का?
आता नुकतंच पण दिलं होतं की पंतप्रधान म्हणून.
आज जे शरद पवार साहेबाला भटकते आत्मा म्हणणारे नरेंद्र मोदी खरे?
सर,
नरेंद्र मोदींचा गजनी पिक्चर मधला आमिर खान झालाय. नरेंद्र मोदी काय बोलतात ते स्वतः नरेंद्र मोदीला आठवत नाही, असं माझ्यासारख्या युवकाचं मत झालंय.
नुकतंच आता तुम्ही नेहमी बेरोजगारी बद्दल आंदोलन करतात, सर्वसामान्य तरुणांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. मागे जे अनेक प्रकल्प गुजरातमध्ये जात होते त्यावरही तुम्ही खूप मोठं आंदोलन उभं केलं. परंतु मला आता तुम्हाला एक विचारायचं आहे की जसं राजकारणामध्ये लोकसभा, राज्यसभा, विधानसभा यांचा आत्मा आणि आपल्या सर्वांचा आत्मा म्हणजे संविधान आहे, आपला आरसाच संविधान आहे असं मी म्हणेल. तर त्याच संविधान जर बदलण्याची ह्यांनी जर भाषा करतायत तर येत्या काळामध्ये मेहबूबजी शेख ह्या संविधान रक्षणासाठी एखादं मोठी चळवळ उभी करतील?
शंभर टक्के महबूब शेखच नाही, तर या देशातला प्रत्येक सामान्य नागरिक, झोपडपट्टीत राहणारा नागरिक हा रस्त्यावर फिरू देणार नाही. कारण हेच संविधान आहे जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं झोपडीत राहणाऱ्या माझ्या सामान्य गरीबाला एका मताचा अधिकार आणि टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी, नरेंद्र मोदी ह्यांना एकाच मताचा अधिकार देऊन एका लाईनीत आणणारं हे संविधान आहे. आणि हे संविधान जर कुणी बदलायचा प्रयत्न केला तर हे संविधान आणण्यासाठी आम्ही इंग्रजांच्या सोबत लढलोय, त्यासाठी हजारो लाखो लोक शहीद झालेत. उद्या तसं ह्या भारतीय जनता पार्टी जर संविधान बदलायला लागली तर या महाराष्ट्रातले हजारो लाखो महबूब शेख सारखे लोक शहीद व्हायला मागे पुढे बघणार नाहीत. पण ह्या संविधानाला नख या महाराष्ट्रातला युवक लागू देणार नाही आणि चार जूनच्या नंतर ती पाळी देखील येणार नाही.
तुम्ही एक सक्रिय राजकारणी आहात भाई. राईट टू फूड हा ऍक्ट मला वाटतं काँग्रेसने एकोणीसशे एकोणसत्तर का एकोणऐंशीच्या आसपास काहीतरी तो आणला आणि तिथून मग सर्वसामान्यांना राशन वगैरे मिळायला लागलं. परंतु आता मोदी म्हणतात की आम्ही सगळ्या गोरगरिबांना राशन वाटतो, म्हणजे यापूर्वी मिळत नव्हतं की तुमच्या युपीएच्या काळामध्ये ते देत नव्हते?
असं आहे की देशाच्या पंतप्रधानांनी कशावर बोललं पाहिजे? तुम्ही राशन पहिल्यापासूनच या देशातल्या लोकांना भेटतंय, तीन रुपये किलो, दोन रुपये किलोनी भेटत भेटतं, ते तुम्ही फ्री म्हणून दिलं, ठीक आहे. तीन रुपये दोन रुपये किलोचं तुम्ही फ्री म्हणून महिन्याला दिलं, वीस रुपयात भेटणारं राशन तुम्ही आता फ्रीमध्ये देताय. तुम्ही बचत किती करताय लोकांची? वीस रुपये. पण आमचं चारशे रुपयाचं सिलेंडर तुम्ही अकराशे रुपयाला केलं, म्हणजे तुम्ही महिन्याला आमच्या खिशातनं सिलेंडरच्या माध्यमातून सहाशे रुपये काढताय. रोज माझ्या मोटरसायकलीला लागणारं पेट्रोल पंच्याहत्तर रुपये लिटरचं तुम्ही एकशे दहा रुपये लिटर केलं. तुम्ही रोज माझ्या खिशातनं पस्तीस रुपये काढताय. तुम्ही माझ्या गाडीला लागणारं डिझेल चोपन्न रुपयाचं चौऱ्याण्णव रुपये केलं. तुम्ही रोज आमच्या खिशातनं चारशे रुपये दहा लिटरच्या जरी म्हणलं तरी काढताय. आज आमच्या घरातल्या प्रत्येक वस्तूवर तुम्ही जीएसटी लावलाय. एवढंच काय, स्वच्छालयाला जर आपण बसलो तर तिथं पण जीएसटी ठेवलाय. म्हणजे एका स्वच्छालयाच्या ठिकाणी मी गेलो तर तिथं चार रुपये पन्नास पैसे हा त्याचा चार्ज होता आणि पंचवीस पैसे C C S G S T राज्याचा आणि पंचवीस पैसे केंद्राचा जीएसटी.
अगदी.
म्हणजे माझ्यासोबत स्वच्छालयात पण केंद्र सरकार आणि राज्य सरकार बसले असं मला फिलिंग आली.
भाई, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारेल का, ज्यावेळेस पवार साहेबांनी राजीनामा दिला त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा विरोध करणारे तुम्ही होते, आम्ही प्रसार माध्यमावर बघितलं त्यावेळेस. जर तो राजीनामा दिल्यानंतर नवीन अध्यक्ष नेमत नेमले असते तर पक्ष फुटला नसता असं तुम्हाला वाटतं का? काही व्यूहरचना पूर्वीपासून होते?
असं आहे की शरद पवार साहेबांच्या शिवाय राष्ट्रवादी ही कल्पना माझ्या सह या पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या लाखो लोकांना ही कल्पनाच पलीकडची होती.
म्हणजे पवार साहेबाच्या शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होऊ शकतो ही कल्पनाच आम्हाला मान्य नव्हती. नवीन अध्यक्ष कोण करायचा, काय करायचा हा प्रश्नच नव्हता. आज जे जे शरद पवार साहेबाला सोडून गेले त्या सगळ्या लोकांचे दोन मेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग काढा. अजित दादा सोडता सगळे लोक डोळ्यात नकली नकली अश्रू होते. जयंत पाटील साहेबाचे फक्त ओरिजिनल होते, बाकीच्यांनी सगळ्यांनी नकली अश्रू का होईना पण काय महाराष्ट्राच्या समोर दाखवलं आणि साहेबांना विनंती केली की साहेब तुम्ही राजीनामा परत घ्या, तुम्ही नसला तर आमचं काही खरं नाही. आणि आज ती सगळी लोक शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून गेली. ही का गेली? ही फक्त ईडीची कृपा आहे. हे सगळे भ्रष्टाचारी लोक होती, ही सगळे बरबटलेले लोक होती आणि ह्यांना तुरुंगात जायची भीती वाटत होती. त्याच्यामुळे हे सगळे तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपमध्ये गेले. आणि शरद पवार साहेबांच्या शिवाय राष्ट्रवादी ही कल्पना महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसानं कधीही केलेली नाही. म्हणूनच आज आमदार जरी गेले असले, पैशावाले लाभार्थी मलिदा गँग जरी गेली असली तरी आजही महाराष्ट्रातला सर्वसामान्य कार्यकर्ता हा शरद पवार साहेबांच्या सोबत आहे. आणि आज तुम्हाला मी जबाबदारीने सांगतो, जयंत पाटील साहेबांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, आम्ही दहा जागा तुतारी चिन्हावर लढतोय, त्या दहा पैकी एखादी जागा पडेल पण नऊ खासदार हे शरद पवार साहेबांच्या विचाराचे दिल्लीला महाराष्ट्रामधून जातील आणि महाविकास आघाडीचे बत्तीस ते पस्तीस खासदार हे निवडून येतील. हे कशाचं द्योतक आहे? तर हे सरकार आणि हे जे काय महाराष्ट्र आणि देशातलं सरकार जे हुकुमशाही पद्धतीने वागायला लागलंय त्याच्या विरोधातली ही रिॲक्शन महाराष्ट्रातनी त्या ठिकाणी मतपेटीत आता बंद केली. चार जूनला तुम्हाला दिसेल.
भाई, फक्त याला जोडून एक प्रश्न आहे की बाहेर असं सर्वसामान्यांमध्ये पसरवलं जातं भारतीय जनता पार्टीकडनं किंवा इतर पक्षाकडनं की पवार साहेबांनी शिवसेना फोडली उद्धव साहेबांची, आणि दुसरा त्याला जोडून श- प्रश्न असेल की शिवसेनेला शिवसे भाजपला मोठं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं, मग शिवसेना फोडणारे व्यक्ती कोण आहेत हे समाजालाही माहिती आहे, पण मग हा साहेबांवर आरोप भारतीय जनता पार्टीकडनं सातत्यपूर्वक का होतो?
असं आहे की शिवसेनानेच ती फोडली नाही तर चोरली. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेच्या करमुळीला धरून प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी विनंती केली बाळासाहेबांना, युती केली, पंचवीस वर्ष शिवसेनेच्या बोटाला धरून हे महाराष्ट्रात वाढले आणि त्या लोकांनी आज शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या मुलाची फक्त फोडली नाही तर चोरली. हे महाराष्ट्राने देशाने बघितले. शेंबड्या पोराला पण विचारा की बाळासाहेबांच्या मुलाची शिवसेना कुणी चोरली, तर ते भारतीय जनता पार्टीच्या मोदी शहाने इलेक्शन आयोगाच्या माध्यमातून चोरली. म्हणजे किती खालच्या पातळीचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीने केलं. याच्या अगोदर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब देखील देशाचे पंतप्रधान होते.
बरोबर.
त्यावेळेला आम्हाला आठवतंय, ज्यावेळेला अटलजी या देशाचे पंतप्रधान होते शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळात, त्यावेळेला गुजरातमध्ये भूकंप आला आणि अटलजींनी डिझास्टर मॅनेजमेंट नावाचा कक्ष स्थापन केला. त्या कक्षाच्या प्रमुखाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला आणि त्या कॅबिनेट मंत्रिपदावर त्यांनी शरद पवार साहेबाला बसवलं.
त्यावेळेस साहेब विरोधात होते, विरोधी बाकावर होते.
त्यावेळेस साहेब विरोधी बाकावर होते, पण त्यांनी हा विचार केला नाही की शरद पवार आपल्या विचाराचे नाहीत. त्यांनी हा विचार केला की ज्या वेळेला लातूरच्या किल्लारीत भूकंप आला, किल्लारीला पवार साहेबांनी ज्या तळहाताप्रमाणे सावरलं, तो अनुभव शरद पवार साहेबांच्या पाठीशी आपण पवार साहेबाला पाठवलं पाहिजे. आणि पवार साहेबांनी देखील हा विचार केला नाही की ज्या गुजरातमध्ये मी चाललोय तिथं माझ्या विचाराचं राज्य नाही, पण माझ्या देशातलं एक राज्य अडचणीत आहे, मी मदतीला गेलं पाहिजे, ही भावना मनात ठेवून आदरणीय पवार साहेबांनी तिथं मदत केली. आणि स्वर्गीय अटलजीच्या देखील मनाचा मोठेपणा तेवढाच होता. त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की लोकसभा आणि राज्यसभेमध्ये साडेसातशे पेक्षा जास्त खासदार आहेत, पण ज्यावेळेला गुजरात अडचणीत आला त्यावेळेला या साडेसातशे पैकी एक खासदार गुजरातच्या मदतीला निघाला, त्याचं नाव शरद पवार आहे. ही एक देशाच्या आणि राज्याच्या राजकारणाची उज्ज्वल परंपरा होती.
अगदी बरोबर.
म्हणजे स्वर्गीय अटलजींना दवाखान्यात पाठवायचं काम राजीव गांधींनी केलं, हे आपल्याकडे हे नव्हतं.
राजीव गांधींनी केलं. बरोबर.
पण जसं दोन हजार चौदाला हे रंगाबिल्लाची जोडी आली, त्यानंतर सगळा सत्यानाश राजकारणाचा केला, द्वेषाचं सुडाचं राजकारण झालं. अहो, संजय राऊतच्या मुलीच्या लग्नात ज्या फुलावाल्यांनी फुलं लावले त्या फुलावाल्याला ईडीची नोटीस यावी, याच्यापेक्षा म्हणजे ती ईडी उंटबिडीपेक्षा स्वस्त झाली हो.
बाई, तुम्ही आता लोकसभेच्या वेळेस सगळीकडे भाषणं केले, त्या भाषणामध्ये तुमचा एक शब्द मला फार आवडला की हे तरुण आणि हे टोपीवाले तुम्हाला तुमची जागा दाखवतील. म्हणजे हे टोपीवाल्या टोपीवाले आणि तरुण हा शब्द जो टो ग्रामीण भागामध्ये तुम्ही फार चर्चेत आणला, हा विश्वास कसा काय की त्या लोकांवर, टोपीवाल्यांवर, म्हणजे गा ग्रामीण भागातली लोक.
असं आहे की ज्या ज्या वेळेला शरद पवार साहेबांची सभा असायची त्या त्यावेळेला अगदी आंबेगावच्या सभेचं आत्ताचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो.
हो हो
आंबेगावला सभा चार वाजता होती, दोन दीड वाजता मी सुनील गव्हाणे आम्ही सहकारी पुढे बघायला गेलो आणि खुर्च्या नव्हत्या काही नव्हत्या, पूर्ण मोकळ्या पाच एकरच्या पटांगणात ती सभा ठेवलेली. तर आमची चर्चा झाली की अरे हे लोक इथं येणार कसे, यांतर पन्नास हजार लोक लागतील, चाळीस हजार लोक लागतील, लोक बसणार कसे? आम्ही आयोजकाला विचारलं तुम्ही गाड्या घोड्याची काय व्यवस्था केली, तर आमच्याकडे गाड्या घोड्याची काय आम्ही फार व्यवस्था करणार नाही, तर लोक भरणार कसं, पवार साहेब येणार आहेत दोन तासाने. ते म्हणले ज्या वेळेला पवार साहेब आंबेगावात येतात त्यावेळेला आंबेगावला पवार साहेब आले म्हणजे आमच्यासाठी दिवाळी, तुम्ही काळजी करू नका. साधारण अडीच वाजता प्रचंड ऊन असताना वयस्कर माणसं अगदी सगळी सत्तरीच्या पुढची माणसं, पासष्ट ते ऐंशी वयाच्या मधली माणसं, टोपी धोतर पायजामेवाली येऊन सभेच्या ठिकाणी स्वतःच्या गाडीनं स्वतःच्या पैशानं येऊन त्या ठिकाणी बसली.
हो दुपारचं ऊन, दुपारची सभा होती.
आणि त्याच्यानंतर आम्हाला लक्षात आलं की पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे ही लोक आजही म्हणजे एवढ्या उन्हात स्वतःचे पैसे घालून ह्या वयात शरद पवार साहेब आपल्याकडे येणार आहेत, त्यांच्या स्वागताला आपल्याला जायचंय. आणि अक्षरशः चार वाजताची सभा होती, साडेतीन वाजता ते ग्राउंड खचाखच भरलं होतं. आजूबाजूच्या बिल्डिंगवर पत्र्यावर जिथं बसेल तिथं तरुणाई बसली होती. कारण आजही तरुणाईला चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब जेवढे युवक वाटतात तेवढा सदोतीस वर्षाचा महबूब शेख युवक वाटत नाही. आज आमच्यापेक्षा तरुण जर युवकांना कोण वाटत असेल तर ते शरद पवार साहेब वाटतात.
धन्यवाद भाई, आज अ, दिलखुलासपणे भाईंनी आपल्याशी चर्चा केली आणि तरुणांच्या प्रश्नांना नेहमी फुंकर घालत असतात. भाई, आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आपला विशेष भारी या चॅनलला सबस्क्राईब करून प्रेम करून भरपूर सारं प्रेम द्या आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.